पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि ही भाजी बनवायची, इतकी मस्त होते ना. तर कमी त्रासात कमी मेहनतीमध्ये ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. पण ही भाजी ना इतकी चमचमीत बनवून तयार होते ना, चपातीसोबत खायची किंवा भाकरीसोबत खायची, इतकी मस्त लागते ना आणि करायला तर खूपच सोपी आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं दीड ग्लास पाणी घेतलं आहे. आता पाणी पहिल्यांदा गरम करण्यासाठी आपण गॅसवर ठेवणार आहोत. तर इथं अर्धा कप मी सोयाबीन घेतले आहेत. तर मोठ्या साईजमध्ये हे सोयाबीन आहेत. तर सोयाबीन एकदा निवडून घ्यायचे आहेत, कारण कधी कधी खराब पण असू शकतात. तर आता हे सोयाबीन मी छान निवडून घेतलेले आहेत. तर पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता या पाण्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशीच हळद टाकायची आहे. सोयाबीनची भाजी करतो ना आपण, तेव्हा ना सोयाबीन खाता थोडंसं पानचटच लागते, म्हणून असं पानचट लागू नये म्हणून ना त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि त्या मिठाच्या पाण्यामध्येच आपल्याला हे सोयाबीन टाकायचे आहेत. आणि पंधरा ते वीस मिनटं छान या गरम पाण्यात असेच हे सोयाबीन आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं या पद्धतीने एकदा करून बघा, हे सोयाबीन इतके मस्त लागते ना ही भाजी या पद्धतीने जर तुम्ही केली ना. तर आता हे झाकून ठेवूयात, साईडला ठेवून देऊयात, तोपर्यंत आपण मसाला तयार करणार आहोत. तर इथं एक मध्यम आकाराचा मी कांदा घेतला आहे. ते कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. कसाही कांदा कापला तरीही चालेल, कारण आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीकच फिरून घ्यायचं आहे. आणि एक मध्यम आकाराचा टमॅटो घेतला आहे. टमॅटोसुद्धा कसाही कापला तरीही चालेल. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. कांदा आणि टमॅटो छान कापून झालेला आहे, बघू शकता. आता गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे. तर त्याच्यामध्ये हे कांदे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर जास्त प्रमाणात भाजी करायची असेल तर सगळं मेजरमेंट तुम्ही जास्त प्रमाणात वापरू शकता. आणि मी इथं फक्त दोघांपुरतीच ही भाजी बनवली आहे, पण खूप चमचमीत झाली होती. तर या पद्धतीने खरंच करून बघा. आता याच्यामध्येच दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि खूप थोडंसंच तेल टाकायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला दोन बेडगी मिरची टाकायची आहे. बेडगी मिरचीमुळे ना छान कलर येतो भाजीला, तर म्हणून टाकायचं. जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं छान हे कांदा आपण परतून घेतल्यावर बारीक गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून म्हणजेच कांदा आणि टोमॅटो थोडंसं दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा हा व्यवस्थित, आणि मगच भाजल्यावर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि कांदा आणि टोमॅटो छान आपल्याला शिजून घ्यायचा आहे. एकदम मऊ असं शिजून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाणी पण सगळं आटलेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटो पण मस्त असं शिजलेलं आहे. आता हे थंड करून घेऊयात. थंड झाल्यावरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे, कारण आमच्या इकडे ना सारखीच लाईट जात असते, म्हणून मी ना गरम गरम असता वेळेसच हे मिक्सरला फिरून घेणार आहे. तर पहिल्यांदा पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला हे वाटण फिरून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला छान एकदम बारीक असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि हे वाटण बघू शकता किती मस्त झालेलं आहे. तर असंच वाटण आपल्याला पाहिजे आहे. तर या पद्धतीने खरंच करून बघा, इतकी चमचमीत भाजी बनवून तयार होते ना आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. तर खूप कमी मेहनतीमध्ये ही भाजी बनवून तयार झालेली आहे.
आता काय करायचं, एक कढई गॅसवर ठेवायची, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला पहिल्यांदा विलायची आणि एक तेजपत्ता टाकायचा आहे. अर्धा तेजपत्ता टाकला तरीही चालेल. आता त्याच तेलामध्ये आपल्याला जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ना ते वाटण सगळं याच्यामध्ये टाकायचं आहे आणि तीन ते चार मिनटं आपल्याला बारीक गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जेवढं छान हे वाटण तुम्ही परतून घेसाल ना तेवढं छान आपली ग्रेव्ही बनवून तयार होते. तर बघू शकता मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असंच मिक्स करत राहायचं आहे. मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनटं असंच आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. वाटण छान शिजेपर्यंत आपण जे सोयाबीन पाण्यातलं भिजत ठेवलं होतं ना त्या सोयाबीनमधलं आपल्याला सगळं पाणी असं दाबून दाबून काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपण हे सोयाबीन सगळे काढून घेणार आहोत. तर बघू शकता याच्यामध्ये थोडं पण असं पाणी ठेवायचं नाही, नाहीतर ते भाजी ना एवढी छान होणार नाही. तर सगळं पाणी मी काढून घेतलं आहे सोयाबीनमधलं आणि ते पाणी तुम्ही फेकून देऊ शकता. कांदा आणि टोमॅटोचं वाटणसुद्धा मस्त असं शिजलेलं आहे, तर बघू शकता आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे. आता याच्यामध्येच आपल्याला लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला, थो एक चमचा किचन किंग मसाला, थोडीशी हळद टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे छान आपल्याला सगळं शिजल्यावर याच्यामध्ये लगेचच आपल्याला सोयाबीन टाकायचं आहे. आता सोयाबीन टाकल्यावर पुन्हा छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्येच आपण ही ग्रेव्ही ना थोडीशी आपल्याला पातळ करायची आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. पाणी टाकल्यावर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला कितपत पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही ग्रेव्ही करू शकता. मला थोडीशी पातळच पाहिजे आहे, तर मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्येच थोडीशी कसुरी मेथी एक चमचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि पुन्हा छान मिक्स करून घेणार आहोत. एक ते दोन मिनटं ही भाजी आपल्याला छान शिजून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त असं चमचमीत आपली भाजी तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की.